मी सर्वात अगोदर पत्रकार रियाज भाईचा धन्यवाद व्यक्त करतो. त्याच्यासोबतच मानव कल्याण करणारे, संतांचे खरे विचार जनजनपर्यंत पोहोचवणारे असे आमचे तुकाराम हबप तुकाराम बाबा महाराज, आज त्या बाबांनी मला इथं बोलवलं, त्यांनी स्वागत केलं, त्याबद्दल मी महाराजांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. माझं नाव आहे संजय मारुती कदम. आम्ही राहणार पुणे जिल्हा, पिंपरी चिंचवड, काळेवाडी येथे. 7 जून 2017ला देशातील लँडलेस आणि होमलेस समाज, त्याला विमुक्त जाती भटक्या जमाती समाज म्हणतात. इंग्लिशमध्ये Nomadic Tribes and Denotified Tribes म्हणतात, कन्नडमध्ये आले आले मारी जनांक म्हणतात आणि गुजरातीमध्ये विमुक्त विचरती जाती जनजाती म्हणतात. म्हणजे NT, DNT, VJNT, SNT, BC समाज जोडो अभियान आम्ही पुणे येथून स्टार्ट केलं. ते अभियान आता भारत देशातले 22 राज्य संपून 4.5 लाख किलोमीटर गाडी चालून 2.5 करोड भटक्यामुक्त जाती जनजाती समाजाचा सर्वे करत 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 आम्ही आदरणीय तुकाराम बाबा महाराजांकडं त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी इथपर्यंत आलो, त्यांचं मार्गदर्शन घ्यायला. इथं येण्यामागचं कारण असं होतं की भारत देशामध्ये आजही भटक्यामुक्त समाज लँडलेस आहे, होमलेस आहे. राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही. जगायचं तर कसा जगायचा हा खूप मोठा प्रश्न आहे. आमच्या लोकांचा जन्म कधी नदी नाल्या किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर झाला. आमच्या जन्माचे पुरावे नाही तर जन्म दाखला कुठून येणार आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला, आरक्षण योजना, नोकऱ्या भेटत नाहीत. त्यामुळे आजही हा समाज लँडलेस आहे, होमलेस आहे. त्यामुळे ह्या समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सगळ्या भारत देशातील 30 करोड भटक्यामुक्त जाती जनजाती समाज आहे तो एकत्र होत आहे आणि ह्या समाजाची मागणी आहे की नॅशनल लेवलला स्वतंत्र कॅटेगरी झाली पाहिजे. ज्यावेळेस यांची स्वतंत्र कॅटेगरी होईल तेव्हाच यांचा विकास होईल आणि राष्ट्रीय बजेटमध्ये यांना 20,000 करोड रुपये भेटले पाहिजे. त्यासाठी हे अभियान आज इथं पोहोचले. 2026-27मध्ये मुंबईला शिवाजी पार्कला या अभियानाचं समाप्ती होईल आणि तिथं आंतरराष्ट्रीय संमेलन घेऊन या समाजाचे प्रश्न आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवेल. तर आज महाराजांनी इथं बोलवलं, मी महाराजांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की ते भटक्या मुक्तांसाठी सदैव मार्गदर्शन करत असतात.
संजय कदम साहेब या ठिकाणी आज माझ्या मठावरती आले आणि त्यांनी जे सांगितलं आतापर्यंत समाजोपयुक्त समाजासाठी जी समाज भटकंती समाज आहे, त्यांचा रस्त्यावरती उदरनिर्वाह, ज्या भागामध्ये ते राहतात त्या भागामध्ये त्यांचा जन्म अशा पालापाचोळ्यामध्ये किंवा एखाद्या झोपडीमध्ये होतून त्यांना लागणारी जी मदत आहे त्या मदतीची वेगवेगळ्या माध्यमातून समाजाचं व्यथा सरकारकडे मांडण्यासाठी एक वेगळा उपक्रम 2017पासून ते आत्तापर्यंतच्या कालावधीमध्ये सातत्यपूर्वक त्यांनी केला आणि खरोखर त्यांचं कार्य कौतुकास्पद आहे. आज ते मोटरसायकलवरती 4.5 लाख किलोमीटर समाजासाठी, काही लोक मुलांच्यासाठी, काही लोक भावाच्यासाठी, काही लोक स्वतःसाठी वेळ घालवतात आणि इस्टेट कमवून कोट्यावधी रुपये कमवून निवांत घरामध्ये आयुष्याश्रम जीवन जगतात. पण सातत्यपूर्वक मरण डोळ्यासमोर ठेवून सातत्यपूर्वक प्रवास करत वाड्या रात्र दिवस न म्हणता समाजासाठी एकोप होण्यासाठी जी तळमळ त्यांनी दाखवली, ज्या समाजा भटकंती समाज तर एकत्रित विस्कटलेल्या समाजाला एकत्रित करून आपल्या सुविधा काय आहेत, आपल्याला फायदा काय आहे हे सांगण्यासाठी जे काम सातत्यपूर्वक जे केलेलं आहे या कार्याचं यांचं खूप मला मी कौतुक करतो. इथून पुढे असंच कार्य करावं, तुम्हाला मी माझ्याकडून शुभेच्छा देतो आणि सर्वपरी मदत श्री संत बागडे मानवता संघटनेच्या वतीनं साहेबांच्या पाठीशी माझं सातत्यपूर्वक राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बागडे.